आमच्या ठाण्यामध्ये आमचा एक उमेदवार आहे, त्यांचे मिस्टर सुनील नाईक म्हणून, त्यांना परवा रात्री 2 वाजता मुलुंड इथे बोलवण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की तुला 5 कोटी रुपये देतो, तू तुझी उमेदवारी अर्ज पाठी घे.
5 कोटी?
5 करोड रुपये. आणि त्याचा प्रूफ ही आहे आमच्याकडे, तुम्हाला सन्माननीय राजसाहेबांच्या सभेमधनं पाहायला मिळेल.
प्रूफ आहे त्याचा?
त्याचा प्रूफ आहे आमच्याकडे, ते रेकॉर्डिंग आहे.
जर एक उमेदवार विकत घ्यायला तुम्ही 5-5 कोटी रुपये खर्च करणार असाल तर एक प्रभाग निवडून आणण्यास तुम्ही किती कोटी रुपये खर्च करणार आहात? ते पैसे आम्ही आणायचे कुठे?
की तुम्ही आताच्या घडीला यांनी काय जाहीर करून टाकलं, निवडणूक बिनविरोध झाली. कसं काय बिनविरोध होऊ शकते? 4 ऑप्शन असतात. एक अविनाश जाधव, बरोबर आहे, दुसरा राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील. 3 ऑप्शन आहेत. त्यातले राजसाहेब बाहेर पडले, उद्धवसाहेब बाहेर पडले, अविनाश जाधव आहे. खाली नोटा नावाचं पण एक ऑप्शन आहे ना, म्हणजे एक तर तो उमेदवार किंवा नोटा, असे 2 ऑप्शन देऊन निवडणूक झाली पाहिजे ना. तुम्ही निवडणूक बिनविरोध झाली कशी जाहीर करू शकता? आमचे बिनविरोध निवडून आले कसे जाहीर करू शकता? नोटाचं काय?
ज्या ज्या उमेदवारांनी माघार घेतली त्यांच्याशी काही संपर्क झाला काय?
मग आम्ही सगळ्यांशी बोललो, आम्ही ज्यांना ज्यांना पैशाच्या ऑफर झाल्या अशा लोकांशी बोललो, जे जे पळून गेले त्यांच्याशी बोललो. सगळ्यांचं एकच मत आहे की आमच्यावर दबाव होता आणि सत्ताधारी पक्षांचा दबाव होता.
आमचा दबाव,
आता अनिल माने नावाचा माझ्यासोबत आलेला एक उमेदवार आहे, त्याच्या घरी काल सकाळी 8 वाजल्यापासून पोलीस जात होते आणि सतत त्याच्या कुटुंबाला विचारत होते. त्याची 2 मुलंच होती घरी, बाबा कुठे आहेत, बाबा कधीपासून गायब आहेत, कधी येणार आहेत, कुठे गेले, दुसरा नंबर द्या, या सगळ्या चौकशी चालू होत्या. आता काल अचानक आमच्या उमेदवारांच्या घरी पोलीस जावं असं काय घडलं होतं की 90 किलोच्या वजनी गटामध्ये तुम्ही 40 किलोचा माणूस टाकता आणि सांगता आता लढ, तर ते कसं लढेल ना, लढला जाईल ना. दोन्हीचे वजन 40-40 किलो आहे आणि आता त्याच्यावर तुम्ही पोलीस आणून ठेवले, आरो आणून ठेवले, पैसे आणून ठेवले, तुम्ही एका बाजूचं वजन वाढवताय आणि दुसऱ्या माणसाला सांगता आता तू आमच्या बरोबर लढतं, कसं शक्य आहे ते? ती लढाई शक्य नाही आहे. तुम्ही आलात आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आल्या का? बीडीडी चाळीचं काम हे आदित्य ठाकरेंनी ज्या ज्या लेवलला नेलं होतं ते तुम्ही नाकारू शकणार आहात का? कोस्टल रोड हा आदित्य ठाकरेंचा प्लान आहे. तुम्ही जर बाकीच्या गोष्टी बोलाल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या फक्त हे लोक रेटून बोलतात आणि लोकांमध्ये याच्या बाबतीतला गैरसमज तयार करतात. तुम्हाला कसली भीती होती लढायचं? तुम्ही कामं केली आहेत म्हणताय ना, तुमची USP आहे ना, का पैसे देऊन उमेदवार विकत घ्यावे लागतात?
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण कालपासून बघतोय की बिनविरोध निवडून येणाऱ्यांची रांग लागलेली आहे. म्हणजे कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, पनवेल असेल, धुळे असेल, जळगाव असेल, या सगळ्या ठिकाणी जवळपास 60हून अधिक लोक बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि ठाण्यामध्ये ज्यावेळेला लोकांनी अर्ज परत घेतले त्यानंतर अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी एका प्रकारे सरकारवरती आणि सत्ताधाऱ्यांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. अविनाशजी, नेमकं काय झालं काय ठाण्यात आणि एकूण जिल्ह्यात?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? ठाण्यामध्ये आमच्या आत्ताच्या घडीला पैशाचा पुरेपूर वापर केला जातोय. म्हणजे एक एक उमेदवाराला 5-5 कोटी रुपयाच्या ऑफर आहेत. आमच्या ठाण्यामध्ये आमचा एक उमेदवार आहेत, त्यांचे मिस्टर सुनील नाईक म्हणून, त्यांना परवा रात्री 2 वाजता मुलुंड इथे बोलवण्यात आलं आणि त्याला सांगण्यात आलं की तुला 5 कोटी रुपये देतो, तू तुझे उमेदवारी अर्ज पाठी घे.
5 कोटी?
5 करोड रुपये. आणि त्याचा प्रूफ ही आहे आमच्याकडे, तुम्हाला सन्माननीय राजसाहेबांच्या सभेमधनं पाहायला मिळेल. बरोबर, त्याचा प्रूफ आहे आमच्याकडे, ते रेकॉर्डिंग आहे त्या सगळ्याचं.
प्रूफ आहे त्याचा?
बरोबर आहे. माझं मत नेहमी हे आहे की तुम्ही ह्याच्या आधी मतदार विकत घेत होतात, मतपेट्या विकत घेत होतात, आता उमेदवारच पळवायला लागलात, म्हणजे तुम्हाला या देशामध्ये निवडणुकाच करायच्या नाही आहेत का? आणि एका दिवशी जर 64-64 लोक बिनविरोध निवडून येत असतील तर मग निवडणूक आयोग करते काय? एका कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधल्या 122 जागांपैकी 21 जागा बिनविरोध निवडून आल्या आणि 21 जागा ज्यावेळेला बिनविरोध निवडून येत होत्या त्यावेळेला मी डोळ्यांनी पाहत होतो की ते कशा प्रकारे बिनविरोध निवडून येत होत्या. म्हणजे एकेका माणसाला फोन जात होते, कोटी कोटीच्या रुपयाच्या ऑफर दिल्या जात होत्या आणि लोक पैसे घेत होते आणि विकले जात होते.
कोण देतं हे ऑफर एवढ्या पैशांनी?
आता ज्याच्याकडे पैसे आहेत अशी लोक, सत्ताधारी पक्ष.
तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे पुरावे आहेत, म्हणजे एवढी गंभीर बाब आहे, तुम्ही election commission पोलिसांमध्ये काही तक्रार?
मी काल इलेक्शन कमिशनरला खूप साऱ्या तक्रारी केल्या आणि त्याचा एक पार्ट म्हणून आज त्या सगळ्याची चौकशी देखील लागली. बरोबर आहे. मला जे लोकांना सांगायचं आहे की तुम्ही आताच्या घडीला ह्यांनी काय जाहीर करून टाकलं, निवडणूक बिनविरोध झाली. कसं काय बिनविरोध होऊ शकते हो? 4 ऑप्शन असतात. एक अविनाश जाधव, बरोबर आहे, दुसरा राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील. 3 ऑप्शन आहेत. त्यातले राजसाहेब बाहेर पडले, उद्धवसाहेब बाहेर पडले, अविनाश जाधव आहे. खाली नोटा नावाचं पण एक ऑप्शन आहे ना, म्हणजे एक तर तो उमेदवार किंवा नोटा, असे 2 ऑप्शन ठेवून निवडणूक झाली पाहिजे ना. तुम्ही निवडणूक बिनविरोध झाली कशी जाहीर करू शकता? आमचे बिनविरोध निवडून आले कसे जाहीर करू शकता? नोटाचं काय?
सो या लोकांनी हे सगळं गृहीत धरलंय निवडणूक आयोगाला. म्हणजे उमेदवार बाहेर पडले, या चारी सगळे उमेदवार बाहेर पडले का? नाही ना, एक उमेदवार बाकी आहे ना. मग त्याच्याबरोबर लोकांना आता जो काही तुम्ही संविधानाने अधिकार दिलेला आहे नोटा नावाचा, तो व्यक्ती आणि नोटा अशी निवडणूक झाली पाहिजे. बिनविरोध निवडणूक कशी काय झाली?
तुम्ही तसं पत्र देणार आहेत?
आम्ही तसं उद्या आम्ही निवडणूक आयोगाला भेटणार आहे की नोटावर निवडणूक होऊ शकते की नाही, तर ती झाली पाहिजे. कारण सगळे उमेदवार बाहेर नाही पडले, एक उमेदवार आहे ना. आता आम्हाला तोच उमेदवार नको असेल तर आम्ही नोटा दाबू.
तुम्ही ज्या ज्या उमेदवारांनी माघार घेतली त्यांच्याशी काही संपर्क झाला काय?
मग आम्ही सगळ्यांशी बोललो, आम्ही ज्यांना ज्यांना पैशाच्या ऑफर झाल्या अशा लोकांशी बोललो, जे जे पळून गेले त्यांच्याशी बोललो. सगळ्यांचं एकच मत आहे की आमच्यावर दबाव होता आणि सत्ताधारी पक्षांचा दबाव होता.
कसला दबाव आहे?
आता अनिल माने नावाचा माझ्यासोबत आलेला एक उमेदवार आहे, त्याच्या घरी काल सकाळी 8 वाजल्यापासून पोलीस जात होते आणि सतत त्याच्या कुटुंबाला विचारत होते. त्याची 2 मुलंच होती घरी, बाबा कुठे आहेत, बाबा कधीपासून गायब आहेत, कधी येणार आहेत, कुठे गेले आहेत, दुसरा नंबर द्या, या सगळ्या चौकशी चालू होत्या. आता काल अचानक आमच्या उमेदवारांच्या घरी पोलीस जावं असं काय घडलं होतं?
काही कारण नसताना पोलीस घरी,
काही कारण नसताना घरी पोलीस जायला लागले. याचा अर्थ त्या सत्तेचा वापर केला जात होता आणि त्या सत्तेचा वापर करून आतल्या अनेक लोकांना घाबरवण्यात आलं. सुरुवातीला या लोकांनी आरो मॅनेज केले, बरोबर आहे. छोट्या छोट्या कारणांसाठी अनेक उमेदवारांचे अर्ज बाद झाले. आता ठाण्यामध्ये 4 की 5 उमेदवार निवडून आले, त्यातले 3 उमेदवार कुठनं निवडून आलेत ना, एकाच आरोच्या ठिकाणातनं निवडून आलेत, ज्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करत होतो, ज्या बाईला आम्ही प्रश्न विचारत होतो की हा फॉर्म का बाद झाला, हा फॉर्म का बाद झाला. म्हणजे निवडणूक आयोगाचा सगळ्यात मोठा आणि पहिला नियम त्या बाईने काय मोडला होता की असा आहे की जेवढे फॉर्म आलेत, ज्या वेळेला त्याची छाननी होते त्याच्या आधी अर्धा तास आधी ते फॉर्म बाहेर ठेवावे लागतात. जे कोणी एकमेकांच्या विरोधात उमेदवार आहेत तो अर्ज पडताळतील आणि त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतील, बरोबर आहे. त्या बाईने तो अर्जच लावला 3:30 वाजता, छाननी झाल्यावर.
छाननी झाल्यावर अर्ज लावला,
छाननी झाल्यावर अर्ज लावला. आणि हा तिने मी, जितेंद्र आव्हाड साहेब, राजन विचारे साहेब, आम्ही तिघं समोर बसलेलो असताना आम्हाला सांगितलं ही माझ्याकडनं चूक झाली. मग आता ह्या चुकीला दुरुस्ती कशी करणार तुम्ही? तर नाही होऊ शकणार. बरं, एवढं यात इथेच विषय नाही संपला. आता त्या छाननीमध्ये जे तिने बाहेर अर्ज लावले त्याच्यामध्ये एक नियम असा आहे की तुम्ही एखादा कॉलम जर भरला नसेल तर तो अर्ज बाद होतो, बरोबर. आता तिने ते 3:30 वाजता लावलं होतं. 3:30 वाजता तिने बाहेर लावल्याच्या नंतर ते लोकांना कळलं की हे निरंग आहे. मग लोकांनी आरडाओरड केली आणि हा अर्ज या नगरसेविकेचा बाद करा असं त्यांनी सांगितलं. तर त्या बाईचं मत होतं की त्या बाईने मला 11 वाजता दुसरं ॲफिडेव्हिट आणून दिलंय. मग मी म्हटलं जर 11 वाजता त्या बाईने दुसरं ॲफिडेव्हिट तुम्हाला आणून दिलंय, मग 3:30 वाजता जो डिस्प्लेला लागलेला ॲफिडेव्हिट आहे त्यात तो बदलला का नाही? नाही, माझ्याकडनं राहून गेलं. मी म्हटलं अहो मॅडम तुम्ही उपजिल्हाधिकारी आहात, एवढ्या मोठ्या मोठ्या चुका कशा? एक तर सगळ्यात पहिली तुम्ही चूक केलीत की ते अर्धा तास आधी लावायचं होतं ते लावलं नाही. नंतर तुम्ही सांगताय 3:30 वाजता जो ॲफिडेव्हिट बाहेर लावला तो माझ्याकडनं चुकून त्यात हा पेज टाकायला राहिला.
या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहाल ना तर ह्या अतिशय आपण ज्यांना म्हणतो डाऊट येण्यासारख्या आहेत किंवा एखाद्या माणसावर अविश्वासार्थ दाखवण्यासारख्या आहेत.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही असा आरोप करता की लेवल प्लेइंग फील्ड नाहीये आत्ताच्या इलेक्शन?
100% नाही. म्हणजे मगाशी आता एक चर्चेत आपला एक विषय झाला की 90 किलोच्या वजनी गटामध्ये तुम्ही 40 किलोचा माणूस टाकताय आणि सांगता आता लढ, तर ते कसं लढेल ना, लढला जाईल ना. दोन्हीचे वजन 40-40 किलो आहे आणि आता त्याच्यावर तुम्ही पोलीस आणून ठेवलेत, आरओ आणून ठेवलेत, पैसे आणून ठेवलेत. तुम्ही एका बाजूचं वजन वाढवताय आणि दुसऱ्या माणसाला सांगताय आता तू आमच्या बरोबर लढ, तर कसं शक्य आहे ते? ती लढाई शक्य नाही आहे आणि यांना काहीही फरक पडत नाही. म्हणजे आम्ही एवढे ओरडतोय कालपासून की अरे ही चुकीचं आहे, 64 उमेदवार एका वेळेला निवडून येणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. त्यांना काहीही फरक पडत नाही. त्यांचं असं मत आहे लोक 4 दिवस ओरडणार, गप्प बसणार, विषय संपला.
असं आहे की election commission या काळात सर्वोच्च अधिकार त्यांच्याकडे आहे, त्यामुळं आपण असंही म्हणू शकत नाही की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करा.
कोण निवडणूक आयोग? कुठली कोण निवडणूक आयोग? मला समजावून सांगा. निवडणूक आयोगाची व्याख्या सांगा. निवडणूक आयोगाचे अधिकारी कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? आत्ता जे निवडणूक अधिकारी आहेत ना ते कोण आहेत माहिती आहे का? त्या महानगरपालिकेचा सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, उपजिल्हा अधिकारी, हेच लोक निवडणूक आयोग म्हणून काम पाहतात, जे रोज त्या नगरसेवकांबरोबर वाटाघाटी करत असतात कामांच्या बाबतीमध्ये.
म्हणजे इंडिपेंडंट नाहीये असं तुमचं म्हणणं आहे.
इंडिपेंडेंट कसं होऊ शकतं? दिल्लीवरनं माणसं आलेत का निवडणूक कंडक्ट करायला? नाही ना. त्याच महानगरपालिकेतले अधिकारीच इलेक्शन कंडक्ट करतायत, ज्यांच्याशी त्या नगरसेवकांचे रोजचे व्यवहार आहेत. म्हणजे रोज ते नगरसेवक 5 वर्षे त्यांनाच भेटतात, ते काय यांच्या विरोधात काम करतील? त्यांना माहिती आहे निवडून येणार आहे. सो त्याला हवंय तशी निवडणूक निवडणूक आयोगाच्या नावाखाली ती पुढे चाललेली आहे. आणि तुम्ही जर आता निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो की त्यांना आम्ही निवडणूक आयोग, आम्हाला अधिकार आहेत. तुम्ही स्वतःला देव मानता, मग देवासारखे वागा पण ना, कृत्य दानवाचे का करताय? सो या सगळ्या गोष्टी पाहता आम्हाला आता भीती वाटायला लागली की ही निवडणूक लढायची कशी लढायची. लोकांना म्हणजे आता ह्याच्या पुढे लोकांना मतदान करायचा पण अधिकार हे लोक ठेवणार नाही. कालांतराने असं होईल, पुढच्या विधानसभेला आम्हाला असं वाटतंय असं होईल की हे लोक 6 महिने आधी विरोधकांकडे माणसं पाठवतील, त्यांना उमेदवारी द्यायला लावतील आणि नंतर तो अर्ज पाठी घेतील आणि मग निवडणुका बिनविरोध व्हायला सुरू होतील. नजीकच्या काळामध्ये निवडणुकाच होणार नाही, बिनविरोध निवडणुका होत जातील.
पण तुम्ही ज्यावेळेला हे सगळं बोलताय कालपासून, तर लोकांमध्ये रोष आक्रोश असेल, तुम्हाला तुमचे कार्यकर्ते किंवा जे मतदार आहेत त्यांच्याशी काही तुम्ही संपर्क साधला किंवा तुम्हाला येता जाता जो काही अनुभव आला?
नाही, मी तुम्हाला सांगतो, मला लोक जे म्हणतात अरे असं कसं होईल, मग आम्ही आमचा वोट कोणाला द्यायचा. आता काल रात्री हा नोटा ऑप्शन आहे हे मला एका माणसाने येऊन सांगितलं, अहो असं कसं बिनविरोध झाली.
नोटा आहे ना अजून खाली. जोपर्यंत नोट आहे तोपर्यंत बिनविरोध होऊ शकत नाही. जर मला नोटाला वोटिंग करायची असेल तर मी नोटाला जाऊन करीन ना वोटिंग, मला तो माणूस नको आहे. सो लोकांच्या मनात देखील या बाबतीत चीड आहे. पण आता चीड व्यक्त कुठे करणार? मतपेटीत. आता तीच मतपेटी पण राहिली नसेल तर कुठे लोक जाऊन व्यक्त होणार?
तुम्हाला असं वाटतं की सरकार विरोधामध्ये किंवा तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांविरोधातली चीड आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीनं गोष्टी घडतात असं तुमचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की फक्त प्रेक्षकांना मला सांगायला लागेल की कालपासून जितके काही बिनविरोध निवडून आलेले लोक आहेत ते केवळ सत्ताधारी पक्षाचे आहेत. म्हणजे त्यामध्ये असं नाही घडलंय की 30 सत्ताधाऱ्यांचे आले, 30 विरोधकांचे आलेत. केवळ सत्ताधारी पक्षाचेच लोक बिनविरोध निवडून येतात आणि त्यामुळे याबद्दलचा संशय बळावलेला आहे, त्यामुळे याबद्दल लोक व्यक्त होत आहेत. आता अविनाशजी, आता ज्यावेळेला तुम्ही पुढे इलेक्शन तर आहे, आता प्रचार तर चालू झालेला आहे, पण या प्रचारामध्ये पण काही सोपा विषय नाही. हा एक इलेक्शनचा झाला. आता ते म्हणतात की बघा, जर काँग्रेस किंवा मनसे शिवसेनेला मत दिलं तर एका प्रकारे खान किंवा कोणीतरी निवडून येईल, तो महापौर होईल, गल्ल्यांची नावं मोहम्मद अली रोड होतील. ज्या पद्धतीनं हिंदुत्वाच्या विरोधातली भूमिका इतर पक्षांनी घेतल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, माझं मत आहे की ठीक आहे, एखादा मुसलमान महापौर होईल असं तुमचं मत आहे, किंवा महाराष्ट्रात मराठी माणूस खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मुंबईचा महापौर हा मराठीच होणार. पण तुम्ही हे सगळं आम्हाला सांगून की एखादा मुलांना महापौर होईल किंवा हे होईल, तुम्ही मूळ प्रश्नांवर बोलतच नाही आहात. मुंबईच्या मूळ प्रश्नांवर तुमची कुठल्याच प्रकारची स्टेटमेंट नाही. तुम्ही सतत एक गोष्ट, भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते एक मुसलमान याच वाक्यावर संपूर्ण निवडणूक फिरवतात. ते डेव्हलपमेंटच्या बाबतीत बोलतच नाही आहेत मुंबईच्या.
ते म्हणतात ना, आम्ही मेट्रो आणली, बीडीडी चाळीचा पुनर्विकास केला, आम्ही कोस्टल रोड बांधला किंवा आम्ही अटल सेतू बांधला.
अहो, बीडीडी चाळीचा तुम्ही ह्या आणलं, तुम्ही मुंबईमध्ये बाकी इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही आणलं ना. आणि तुम्ही जर टॅक्सच्या रूपाने करोडो हजारो करोड रुपये घेता, त्याचं कुठेतरी डेव्हलपमेंटला हे झालं पाहिजे ना. म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी केल्यात म्हणून तुम्ही बाकीच्या बेसिक गोष्टींवर लक्ष नाही दिलं, त्याचं काय? आणि या येणारच होत्या. इथे काँग्रेस असती तर काँग्रेसने काही आणल्या नाहीत का? तुम्ही आलात आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आल्या का? बीडीडी चाळीचं काम हे आदित्य ठाकरेंनी ज्या ज्या लेवलला नेलं होतं ते तुम्ही नाकारू शकणार आहात का? कोस्टल रोड हा आदित्य ठाकरेंचा प्लान आहे. तुम्ही जर बाकीच्या गोष्टी बोलाल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या फक्त हे लोक रेटून बोलतात आणि लोकांमध्ये याच्या बाबतीतला गैरसमज तयार करतात. याच्या व्यतिरिक्त काय होत ना, तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या 28,000ची एफडी मोडली, याच्यावर का नाही बोलत आहात? का मोडल्या गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या एफड्या?
त्याच्यावर हे लोक बोलत नाहीये.
कुठे गेले पैसे?
पैसे कुठे गेले? काय केलं? मुंबईला रंगरांगोळी केली, तो कलर कुठे आहे? तुम्ही मुंबईमध्ये मध्यंतरी प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्या एफड्या मोडून रंगरांगोळी केली. अहो, एफडी पण गेली आणि रंग पण गेला मुंबईचा.
ठाण्याला तरी कमीत कमी मुख्यमंत्र्यांचं शहर होतं, उपमुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्र्यांचं शहर आहे. त्यांनी असं सांगितलं की सगळे रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीटीकरण करायला घेतलेले आहेत आम्ही आणि आता पाणी कुठेही साचणार नाही, ना मुंबईत ना ठाण्यात ना बाकीच्या कुठल्या शहरामध्ये. आणि ठाणे हे क्रमांक 1चं शहर, कारण की तुम्हाला कल्पना आहे की ठाण्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला समृद्धी हायवे आणि बाकीचा सगळा परिसर जो आहे तो वेगानं डेव्हलप होतोय. पुढे जाल तर तिकडे नवीन एक बंदर पण तयार होत आहे, आशिया खंडातलं सर्वात मोठं बंदर.
मी तुम्हाला सांगतो, मी ठाण्यात राहतो, मी पालघरमध्ये काम करतो. ठाण्यामध्ये तुम्ही ठाण्याला जे म्हणताय ना, आज ठाण्यामध्ये मला ठाण्यावरनं जर ठाण्यापासून 30 मिनिटावर असलेल्या मीरा रोडला जायचं असेल ना तर 2.5-3 तास लागतात. मला ठाण्यावरनं भिवंडीला जायचं असेल ना तर 3-3.5 तास लागतात. मला नवी मुंबईला जायचं असेल ना तर 2.5 तास लागतात. वसईवरनं ठाण्याला यायला 6-6 तास लागतात. आणि तुम्ही म्हणता ठाणे डेव्हलप आहे. बरं, ठाण्याला तुम्हाला माहिती आहे का स्वतः पाण्याचं धरण नाही आहे. ठाणे हे पाणी MMRDA कडनं विकत घेतं. म्हणजे 4,000 कोटीचं तुम्ही नक्की करताय काय? आज ठाण्यामध्ये तुम्ही ठाणं तेवढंच बघताय, म्हणजे नौपाडा, पाचपकाडी हा जो परिसर आहे तोच बघताय. तुम्ही कधी कळवा मुंब्र्यात नाही गेलात, तो डोंगर नाही बघितलात, तुम्ही घोडबंदरचा आतला पट्टा नाही पाहिलात, तुम्ही दिवा नाही पाहिलात, तुम्ही वरती असलेला समतानगर आणि तो पॅच नाही पाहिलात. म्हणजे ठाण्यातला एक छोटासा तुकडा डेव्हलप करून ठाणे डेव्हलप आहे असं नाहीये. तुम्ही माझ्याबरोबर फिरा. आज ठाण्यामध्ये घोडबंदर रोडला टँकरचं बिल, टँकरनी पाणी मागवण्याचं बिल 40-40 लाख रुपये येत आहे सोसायट्यांना.
40 लाख रुपये.
40 लाख रुपये टँकरचं बिल आहे. म्हणजे एक तर सोसायटी मला ठाण्यामध्ये अशी भेटली की जिला ओसी आले पण पाणी नाही आले, म्हणजे पाण्याची लाईनच नाही टाकली, कारण का तर टाकीचं काम सुरू आहे म्हणून.
आधीच ओसी.
आधीच ओसी दिली. खरं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर पोहोचवल्याच्या नंतर तुम्ही कम्प्लीट ऑक्युपेशन सर्टिफिकेट देणार ना त्याला. त्याला पाणीच नाही, मग मी जाऊन ते पाण्यासाठी भांडलो आणि पाणी दिलं त्या सोसायटीला. सो अशा कंडिशनमध्ये ठाणं डेव्हलप आहे हे तुम्ही कसं म्हणू शकता? म्हणजे तुम्ही ठाण्यातला तो मूळ भाग दाखवून आम्हाला ठाणं पूर्ण डेव्हलप आहे असं होणार नाही हो. आमच्या ठाण्याची ठाण्यामध्ये कळवा येतो, ठाण्यामध्ये मुंब्रा येतो, ठाण्यामध्ये दिवा येतो, ठाण्यामध्ये वरती इंदिरानगर येतो, किसन नगर येतो. आज त्या किसन नगरमध्ये आजही लोक जीव मुठीत घेऊन जगतात. जिथे मुख्यमंत्री राहतात, उपमुख्यमंत्र्यांची जी विधानसभा आहे तिथे आजही बिल्डिंग एकामेकांना चिटकल्यात, कधी पडतील त्याचा काही भरोसा नाहीये. लोक जीव मुठीत घेऊन जगतात. क्लस्टरचे 3 वेळा नारळ फोडले, 2012ला नारळ फोडला, 2017ला फोडला, 2019ला फोडला. क्लस्टर सुरू झालेलं नाहीये.
ते म्हणतात मी कार्यकर्त्यांची कामं सकाळपासून रात्रीपर्यंत करतो, कुणीही मला भेटू शकतं, हा USP सांगतोय. भाजप तिथं त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत होतं, पण ऐन वेळेला भाजपशी त्यांचं पॅचअप झालं आणि आता ते तुमच्या विरोधामध्ये तिथं लढतायत, राष्ट्रवादी तुमच्यासोबत आहे. किती तगडं आव्हान आहे, कारण असं आहे की दोन सत्ताधारी पक्ष.
बघा, माणसाचं आव्हान असेल तर तो आम्ही स्वीकारू, पैशाचा, पोलिसांचा, ईडीचा आव्हान असेल तो कसा स्वीकारणार ना? एक व्यक्ती आम्हाला कामाच्या बलबुत्यावर आव्हान करतोय तर ते आम्ही नक्की स्वीकारणार आणि त्यात आम्ही जिंकणारही. पण ज्या वेळेला करोडो रुपये एका छोट्या वॉर्डसाठी जर 5-5 कोटी रुपये, 10-10 कोटी रुपये खर्च करणार असेल तो आव्हान स्वीकारायचा कसा? पोलीस आमच्या घरी येऊन जर आमच्या दारात उभे राहणार असेल आणि आमच्या जर मुलाबालांना घाबरवणार असेल, आमच्या आईला घाबरवणार असेल, वडिलांना घाबरवणार, आमचे आई वडील पहिले घाबरतात, बाबा नको रे घराच्या बाहेर पडू, असं आमच्या कार्यकर्त्यांची परिस्थिती आहे. जर एक उमेदवार विकत घ्यायला तुम्ही 5-5 कोटी रुपये खर्च करणार असाल तर एक प्रभाग निवडून आणण्यास तुम्ही किती कोटी रुपये खर्च करणार आहात? ते पैसे आम्ही आणायचे कुठून?
मतदार करप्ट झाला असं तुम्हाला वाटतंय? लोक शेवटी पैसे घेतायत ना, याचा अर्थ दिसतंय ना.
अहो पण मतदार करप्ट व्हायला मतदान व्हायला पाहिजे ना. या 64 जागेवर मतदानच होणार नाहीये, उमेदवारच पळून नेले आहेत. बरं, आता पुढे निवडणूक गेल्याच्या नंतर तोपर्यंत किती निवडणूक उमेदवार गायब होणार आहे त्याचा कोणाला अंदाज नाहीये.
माझ्या मुले म्हणतात की मग तुम्ही असे विकले जाणाऱ्या उमेदवारांना का तिकीट दिले?
मला असं वाटतं की विकल्या जाणारा उमेदवारांना तिकीट देण्यापेक्षा तुम्ही बघा, पैसे घेणारा जेवढा दोषी आहे तेवढा देणारा पण आहे ना. त्याने घेतले, तो विकला, पैसे घेऊन कोण गेला, पैसे दिले कोणी, हा दोष नाहीये का? तुम्हाला कसली भीती होती लढायचं? तुम्ही कामं केली आहेत म्हणताय ना, तुमची USP आहे ना, का पैसे देऊन उमेदवार विकत घ्यावे लागतात? अहो तो जो उमेदवार आहे, मी कोणाची बाजू घेत नाही, पण अनेक उमेदवार असे आहेत की ज्याला 20,000 रुपये पगार आहे. आता त्याला जर 5 कोटी रुपये मिळणार असेल तर त्याने झोपेत जागेवर बसल्या बसल्या स्वतःचं घर घेतलं, आई वडिलांसाठी गावी घर बांधला, 2 गाड्या घेतल्या, मुलाबालांचं आयुष्य सेटल केलं. म्हणजे ते पैसे त्याच्या हातात आले की नाही माहित नाही, पण तो तिथपर्यंत पोहोचला. मग कसली राहिली निष्ठा? आता 5-5 कोटी रुपये यांच्याकडनं येतात कुठून? हे एवढे पैसे जनरेट होतात कुठून? काय याच्या पाठचं खेळ हे पाहायला पाहिजे.
मला याची पण गंमत आहे की ज्याला निष्ठा हा शब्द आला तर मी 2-3 दिवस निष्ठावंतांचेच राडे आम्ही टीव्हीवर बघत होतो, तर निष्ठावंतांना तिकीट मिळाली नाही त्याच्यामुळे. या काळामध्ये कार्यकर्ता किंवा सांभाळणं किंवा निष्ठावंतांना सोबत ठेवणं, कार्यकर्त्यांना प्रलोभनापासून दूर ठेवणं कठीण झालंय.
नाही हो, तुम्हाला सांगतो, ग्राउंडचा जो कार्यकर्ता आहे ना, शिवसैनिक असेल, महाराष्ट्र सैनिक आहे, तो कुठे हलत नाही. प्रॉब्लेम होतला मधल्या फळीचा, ज्यांना आम्ही पदाधिकारी म्हणतो. आमच्या खालचा कार्यकर्ता कधी विकला जात नाही, तो आपल्या नेत्याच्या पाठी स्ट्रॉंग असतो. सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी आमचा महाराष्ट्र सैनिक आजही स्ट्रॉंग आहे. साहेब रस्त्यावर उतरल्याच्या नंतर हजारो मुलं पटापट रस्त्यावर येतात. आमचा प्रॉब्लेम आहे राजसाहेब आणि खालचा आमचा महाराष्ट्र सैनिक यांना कॉर्डिनेट करणारा जो मधला माणूस आहे ना, तो विकतो ना तेव्हा त्रास होतो.
अडचण तिथे होते, तो अडचण करतो आणि मग वरती साहेबांना आणि खालच्या महाराष्ट्र सैनिकांना अडचण व्हायला सुरू होते. तर आमचा मूळ शिवसेनेचा आणि आमचा प्रॉब्लेम, आमचा मधला जो पदाधिकारी आहे ना तो विकला गेला.
कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते, ते पण तरुण होते, ते गेले भाजपमध्ये. तुम्हाला कधी ऑफर नाही आली का?
आम्हाला का कोण ऑफर देईल? त्यांना माहिती आहे की आम्ही किती कडवट आहोत.
ऑफर पण नाही आली.
कशाला? त्यांना माहिती आहे की हा माणूस राज ठाकरेंचा खंदा समर्थक आहे, हा कुठेही राजसाहेबांना सोडून जाणार नाही. आणि माझी राजसाहेबांवरचं जे प्रेम आहे ना ते म्हणजे माझ्या तरुण वयात, ज्या वेळेला मी वयाच्या 21व्या वर्षी, नाही तरुणच आहात, मी वयाच्या 20व्या वर्षी ते राजसाहेब पाहिलेत जे महाराष्ट्रावर मराठी माणसाबद्दल प्रेमाने बोलायचे, आणि ते जे इतकं डीपली घुसलंय ना माझ्या मनामध्ये की ते निघणार नाही हो जोपर्यंत.
अजून तुम्ही तरुणच आहे, मराठी माणूस जर पाठीशी नाही उभा राहिला तर कसं होणार?
बघा, हा मराठी माणूस आमच्या पाठी,
या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय? कारण की ही खूप ऐतिहासिक निवडणूक आहे, खूप ऐतिहासिक निवडणूक आहे असं सांगितलं म्हणून हा
मी तुम्हाला सांगतो, हा मराठी माणूस या वेळेला राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहणार. ही निवडणूक होऊ द्या, आम्हाला तेच म्हणायचे, निवडणूक घ्या, निवडणूक कंडक्ट, उमेदवार पळवू नका. हा मराठी माणूस या वेळेला मुंबईचा मराठी माणूस असेल, ठाण्यातला मराठी माणूस असेल, या दोन भावांच्या पाठीशी खंबीर उभा राहील आणि आम्हाला त्याची ह्या मराठी माणसावर पूर्ण विश्वास आहे. निवडणुकीच्या नंतर मी तुमच्याशी नक्की या विषयावर बोलीन की मराठी माणूस विकला गेला नाही.
खूप मोठं स्टेटमेंट आहे. कारण की बघा, निवडणुका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर लढल्या जातात. अजून प्रचार पण सुरू झाला नाही, अजून कुठलीही सभा झालेली नाहीये. आजच महायुतीची सभा आहे, पहिली सभा आहे, त्याच्यानंतर परत कदाचित तुम्हाला बोलायला लागेल. आणि मला असं वाटतं की ज्याला उद्यापासून हा सगळा ज्वर वाढेल त्यावेळेला या सगळ्या मुद्द्यांचं राजकारण सुद्धा होईल. पण ही गोष्ट खरी आहे की निवडणूक होत नाहीये, ही बाब गंभीर आहे. एका वेळेला 60-60 उमेदवारांनी माघार घेणं ही नैसर्गिक गोष्ट नाहीये, ही अनैसर्गिक गोष्ट आहे. आणि जी गोष्ट अनैसर्गिक आहे त्याची नीट शहानिशा तपासणी करून तिथं योग्य पद्धतीनं जर कारवाई झाली नसेल तर ती एन्श्युअर करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, याचा विसर जर निवडणूक आयोगाला पडला असेल तर त्यांनी स्वतःला एकदा चिमटा काढून पण बघितला पाहिजे. मला असं वाटतं की या निवडणुकीनं ठरणार आहे की यंत्रणा आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन लोकशाही जी आहे ती बळकट राहण्यासाठी लोकदबाव किंवा जनदबाव सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. अविनाशजी, तुम्ही Mumbai Takशी बोलल्याबद्दल मनापासून आभार. कॅमेरामॅन आशिषसह अभिजित, Mumbai Tak.